akola जिल्ह्यात पारा तापलेला असतानाच नागरिकांनी घराबाहेर पडून आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. akola लोकसभा मतदारसंघात बावन्न पूर्णांक एकोणपन्नास टक्के मतदान झालं. दोन हजार एकोणवीसमध्ये एकोणपन्नास पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्के मतदान पार पडलं होतं आणि याच दिवशी अडतीस अंश सेल्सिअस तापमान होतं. जिल्ह्यात गुरुवारी रात्री अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस झाल्यानं वातावरणात गारवा होता. शुक्रवारी सकाळी ढगाळ वातावरण होतं. परिणामी शहरात आणि ग्रामीण भागात सकाळी सात वाजेपासूनच मतदारांनी मतदान केंद्रात गर्दी केली होती. वृद्ध, महिला, विविध क्षेत्रातील नागरिक, तृतीयपंथी मतदार, दिव्यांग मतदार यांच्यासोबतच नवमतदारांचाही उत्साह दिसून आला. सकाळी दहा नंतर मात्र वातावरण तापण्यास प्रारंभ झाला. परिणामी सकाळच्या तुलनेत दुपारी टक्केवारी कमी होताना दिसली. दुपारी चार नंतर मात्र ऊन कमी झाल्यानं मतदान करण्यासाठी पुन्हा मतदान केंद्रांकडे रवाना झाले.